नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान लोहरे, लोहरे आपले CSC GR माहिती आणि शेतकरी पुत्र सोपान लोहरे या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. कारण आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी खरीप पिकाची या ठिकाणी लगभग सुरू होऊन या ठिकाणी 100% या ठिकाणी आपली पेरणी झालेली असेल. तर आता शेतकरी बांधवांनो, पेरणीचं ओघ सोडून या ठिकाणी आपल्याला आपल्या पिकाचं या ठिकाणी संरक्षण घेण्यासाठी, आपल्या पिकाचा मोबदला मिळवण्यासाठी जर आपल्याला या ठिकाणी 2025-26चा या ठिकाणी पीक विमा भरणं या ठिकाणी 1 तारखेपासून सुरुवात झालेली आहे आणि आपल्याकडे या ठिकाणी 30 दिवस या ठिकाणी दिलेले आहेत, कारण 30 जुलै ही आपल्याला शेवटची तारीख या ठिकाणी विमा भरण्यासाठी दिलेली आहे. तर या ठिकाणी विमा आपल्याला भरत असताना या ठिकाणी मार्केटमध्ये खूप सारे या ठिकाणी ऑनलाईनवाले आहेत, त्याच्यानंतर काही काही नवीन आलेले आहेत, परंतु आपल्याला आजपर्यंत आपण ज्याच्याकडे विमा भरलेला आहे तो आपला विमा बरोबर भरतो हे आपल्याला त्याची खात्री पटलेली असते. त्यामुळे ज्याला या कामामधला अनुभव असेल त्याच व्यक्तीकडून, त्याच डिजिटल सेवा केंद्राकडून या ठिकाणी तुम्ही विमा भरून घेत चला. त्याच्यानंतर या ठिकाणी विमा भरत असताना या ठिकाणी आपल्याला पहिली अडचण येणार आहे ती म्हणजे फार्मर आयडीची. तर ज्या शेतकऱ्याने अद्याप या ठिकाणी फार्मर आयडी काढलेली नसेल तर त्या शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या CSC सेंटरवरती जाऊन किंवा ऑनलाईनवरून या ठिकाणी स्वतः पण क्रिएट करू शकता. अॅग्रीस्टॅक नावाचं या ठिकाणी वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती जाऊन या ठिकाणी आपला आधार नंबर, आपला मोबाईल नंबर आणि आपला सातबारा घेऊन या ठिकाणी तुम्ही आपलं फार्मर आयडी या ठिकाणी बनवू शकता. कारण आपल्याला विमा भरत असताना महत्त्वाचं जे रोल आहे ते फार्मर आयडीचं या ठिकाणी रोल आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी शासनानं 100% या ठिकाणी ई पीक पाहणी पण बंधनकारक केलेली आहे. त्यामुळे आपल्या शेताचा पीक पेरा आपण स्वतःच या ठिकाणी आपण लिहिणार आहे. त्यामुळे आपल्या मोबाईलमधून या ठिकाणी ई पीक पाहणीची पण तारीख या ठिकाणी लवकरच सुरुवात होईल. आणि त्यानंतर आपल्या मोबाईलमधून तुम्हाला आता माहीत आहे 2-3 वर्ष झाले या ठिकाणी आपण स्वतः आता ई पीक पाहणी करतो, तिथून पण तुम्ही आता ई पीक पाहणी करायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला आता विमा भरत असताना या ठिकाणी काळजी घ्यायची, आपल्याकडं फार्मर आयडी असणं बंधनकारक आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण आता कुठल्याही सेंटरवरती जर तुम्ही गेलात तर या ठिकाणी विमा भरत असताना या ठिकाणी आपल्याला जे काय डॉक्युमेंट लागणार आहेत ते जर आपण बघितलं तर या ठिकाणी सातबारा लागतो, त्याच्यानंतर बँकेचं पासबुक लागतं, त्याच्यानंतर एक पीक पेरा लागतो आणि आधार कार्ड लागतं. या सर्व गोष्टी घेऊन या ठिकाणी आपल्या त्या शेतूवाल्याकडे जाऊन या ठिकाणी आपल्याला ऑनलाईन करून घ्यायचं आहे. आणि आपल्या मोबाईल नंबरला हा आधार नंबर लिंक या ठिकाणी 100% असणं या ठिकाणी बंधनकारक करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचा आपल्या मोबाईल नंबरला आधार नंबर लिंक नसेल त्याने करून घ्या, कारण फार्मस्टिक त्याच्याशिवाय फार्मर आयडी पण निघणार नाही आणि आपल्याला इकडे विम्याला पण तफावत येईल. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी कोणी केली नसेल तर त्यांनी लवकरात लवकर करून घ्या.
आणि ज्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी विमा भरण्यामध्ये काही अडचण येत असेल किंवा ज्या शेतकरी बांधवांना काही त्यांच्या नावामध्ये किंवा याच्यामध्ये काही त्रुटी तफावत येत असतील तर आपलं आधारवरलं नाव आणि बँकेच्या पासबुकमधलं नाव हे सेम असलं पाहिजे. कारण जर तुमचं जर वेगवेगळं डिफरन्स जर असेल तर या ठिकाणी यावर्षी चालणार नाही. असे या ठिकाणी खूप सारे टॅब या ठिकाणी प्रधानमंत्री फसल विमा योजनेचे जो काही आपलं पोर्टल आहे त्या पोर्टलवरही नवीन नवीन अपडेशन या ठिकाणी शासनानं करून दिलेलं आहे. त्याच्यामुळे काही जरी त्रुटी आली तर तिथं पोर्टलला घेत नाही, त्यामुळे आपण विम्यापासून वंचित राहाल. त्यामुळे आत्ताच एवढे आपला 10 तारखेपर्यंत थोडं स्लो असतं त्या आणि याच वेळामध्ये मित्रांनो पोर्टल हे अतिशय फास्ट वेगानं चालतं. कारण शेतकऱ्यांना म्हणतात की शेंड्यावर शहाणा होतो. तसं मित्रांनो या ठिकाणी ज्यावेळेस तारीख जवळजवळ येईल त्यावेळेस शेतकऱ्यांना वाटते आता आपला विमा भरावा विमा भरावा, परंतु तसं नसतं. कारण ज्यावेळेस पोर्टल चालू झालं त्यावेळेस पोर्टल एकदम फास्ट आणि सुरळीत चालतं. ज्यावेळेस सर्वांचा काम व्याप वाढेल त्यावेळेस पोर्टलला पण हे होईल आणि आपल्याला पण कामाचा त्रास होईल. त्यामुळे आत्तापासून ते माझ्या मते 25 तारखेच्या आसपास या ठिकाणी जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना या ठिकाणी आपला विम्याचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. आपला शेताचा जो काही विमा असेल तो विमा उतरवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही जर बघितला तर यावर्षी मित्रांनो 1 रुपयाचा विमा अगोदर 2 वर्षामध्ये होता, परंतु यावर्षी मित्रांनो शासनानं तो विमा या ठिकाणी 100% या ठिकाणी कॅन्सल करून या ठिकाणी आपला परत अगोदर आपण जसं पैसे भरायचो तर त्याच पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला आता पैसे भरायची सिस्टम या ठिकाणी यावर्षी या खरीपमध्ये या ठिकाणी आपल्याला चालू केलेली आहे. तर आपल्या इथं जर सर्वदूर बघितलं लातूर जिल्ह्यामध्ये तर मित्रांनो, आणि महत्त्वाचं म्हणजे लातूर जिल्ह्यासाठी मित्रांनो SBI general insurance company होती, तर ती कंपनी मित्रांनो काही कारणामुळे शेतकऱ्याला विमा देत नव्हती किंवा जे आपण या ठिकाणी ऑनलाईन तक्रार दाखल करत होतो तर त्याच्यावरती तक्रार निकाली काढत नव्हती. अशा खूप साऱ्या गोष्टीमुळे त्यामुळे त्याची तक्रार गेल्यामुळे मित्रांनो आपला नवीन या ठिकाणी कंपनी ICICI नावाची कंपनी या ठिकाणी आपल्याला जनरल इन्शुरन्समध्ये या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ही नवीन कंपनी नाही, अगोदर उस्मानाबादला बीडला ही कंपनी होती, परत आता या ठिकाणी आपल्याला लातूर जिल्ह्याला पण या ठिकाणी तीच कंपनी ॲड करून देण्यात आलेली आहे. त्यामुळे असे खूप सारे प्रॉब्लेम आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांनी आपण लवकरात लवकर या ठिकाणी आपला विमा आपल्या नजीकच्या सेंटरवरती जाऊन किंवा आपण ज्याच्याकडून भरतो अशा विश्वासार्ह माणसाकडूनच या ठिकाणी आपला विमा उतरवून घ्यायचा आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांना कुणाला काय अडचण असतील किंवा काही बाहेरगावी असतील किंवा कोण आउट ऑफ कंट्री असतील, अशा शेतकऱ्यांनी या ठिकाणी आपल्या माऊली झेरॉक्स सेंटर डांगेवाडी या ठिकाणी येऊन तुम्ही आपल्याला फक्त डॉक्युमेंट जरी दिले तर आपण तुम्हाला सॉफ्ट कॉपी हार्ड कॉपी दोन्हीच्या स्वरूपामध्ये तुम्हाला जसं पाहिजे तसं या ठिकाणी आपण आपला विमा उतरवून देऊ शकतो. आणि आपलं यूट्यूब चॅनल आहे तिथून पण आहे आणि आपली वेबसाईट पण आहे डांगेवाडी CC, त्या वेबसाईटवर पण तुम्ही आपली माहिती घेऊ शकता. तर धन्यवाद, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.